Bigg Boss Marathi season 5चा promo आल्यापासून सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे की नक्की यावर्षी बिग बॉसच्या घरात कोणते सदस्य येणार. या व्हिडिओमध्ये अशा आपण अपेक्षित कलाकारांची चर्चा करणार आहे. ते लोक जे आहेत ते Bigg Boss Marathi season 5च्या घरामध्ये दिसू शकतात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी पुन्हा एकदा आव्हान करू इच्छितो मित्रांनो की प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, कारण तुमचा एक लाईक आणि एक कमेंट जे आहे ते चॅनल ग्रो करण्यासाठी खूप मदतीचा हात ठरतं. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधीच मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की अपेक्षित असलेले कलाकार ज्यांची मी इकडे नावं सांगत आहे ते कलाकार बिग बॉसच्या घरात येतीलच याचा काहीसुद्धा नियम नाही. हे फक्त अपेक्षित कलाकार आहेत. यापैकी जे कलाकार आहेत यातील काही लोकांना अप्रोच केलं गेलं, पण हे जर का लोक बिग बॉसच्या घरात आले तर थोडासा सीझन इंटरेस्टिंग होऊ शकतो. अशा अपेक्षित कलाकारांची नावं मी तुम्हाला सांगत आहे. नंतर यामधील कोणी नाही आलं तर तुम्ही लगेच बोलायला सुरुवात नका करू की दादा तू हे नाव सांगितलं ते आलं नाही, दादा तू ते नाव सांगितलं ते आलं नाही, कारण यापैकी बरेच कलाकार येणार नाहीत किंवा येतील सुद्धा. ही फक्त अपेक्षित कलाकारांच्या नावांची लिस्ट आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर मी जी तुम्हाला लिस्ट सांगणार आहे 15 सदस्यांची, त्यामधलं पहिलं नाव आहे ते म्हणजे अभिजित चव्हाण. कॉमेडी करतात हे आणि खूप फेमस असे आहेत. असे अभिजित चव्हाण बिग बॉस मराठीच्या घरामध्ये येणार आहेत. त्याच्यानंतर दुसरं नाव आहे ते म्हणजे मानसी नाईक. मानसी नाईक डान्सर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तिसरं नाव आहे दीप्ती देवी, सुंदर अशी अभिनेत्री आहे दीप्ती देवी. चौथं नाव आहे नेहा खान. नेहा खानसुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, देव माणूस या सिरियलमध्ये आली होती ती. त्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे अंशुमन विचारे. अंशुमन विचारेसुद्धा छान असे कॉमेडियन आहेत आणि बऱ्याच नाटकं आणि सिरियलमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. असे अंशुमन विचारेसुद्धा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये दिसू शकतात. त्यानंतर पुढचं नाव आहे माधुरी पवार. माधुरी पवार माहीत आहे, डान्सर आहे आणि बऱ्याच सिनेमामध्ये आपल्याला पाहायला मिळाले आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे अथर्व सुदामे. हे एक यूट्यूबर आहेत आणि यूट्यूबरवरती यांचे व्हिडिओ खूप सारे गाजत आहेत. हे जर बिग बॉसच्या घरात आले तर एक वेगळीच पाहायला मजा येऊ शकते. त्यानंतर पुढचं जे नाव आहे ते म्हणजे तुषार गोसावी. हे सुद्धा एक यूट्यूबर आहेत आणि हे रोस्टिंगचे व्हिडिओ बनवतात. हे जरी बिग बॉसच्या घरात आले तर पाहायला मजा येऊ शकते. त्यानंतर पुढचं नाव आहे गौतमी पाटील. सबसे कातील गौतमी पाटील ही सुद्धा Bigg Boss Marathi season 5च्या घरात आली तर खरं एक वेगळीच मजा येऊ शकते. त्यानंतर पुढचं जे नाव आहे ते म्हणजे पियुष रानडे. कलर्स मराठीवर आता सध्या काव्यांजली मालिका सुरू होती, त्याच मालिकेत पियुष रानडे सुद्धा होते. हे सुद्धा Bigg Boss Marathi season 5च्या घरात दिसू शकतात. त्यानंतर पुढचं जे नाव आहे ते म्हणजे कश्मीरा कुलकर्णी. या सुद्धा काव्यांजली याच मालिकेत होत्या आणि ह्या जरी बिग बॉसच्या घरात आल्या तरीसुद्धा बिग बॉसच्या घरात एक वेगळंच चैतन्य येऊ शकतं. त्यानंतर पुढचं नाव आहे अलका कुबल.
सिनियर ॲक्टर आहेत आणि अलका कुबलला कोण ओळखत नाही मित्रांनो. त्यामुळे जर का सिनियर ॲक्टर कोण येणार असेल घरामध्ये तर त्या अलका कुबल असू शकतात. त्यानंतर प्राजक्ता गायकवाड. प्राजक्ता गायकवाड माहीतच असेल तुम्हाला, अलका कुबल आणि त्यांची खूप मोठी कॉन्ट्रोवर्सी झालेली आई माझी काळूबाई या सिरियल मध्ये, त्यामुळे प्राजक्ता गायकवाडसुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जे पुढचं नाव आहे ते म्हणजे उल्हास कामटे. हे सुद्धा एक यूट्यूबर आहेत आणि हे खाण्यापिण्याचे व्हिडिओ बनवत असतात. चिकन लेग पीस नावाने यांचा यूट्यूब चॅनल आहे. आणि शेवटचं नाव आहे ते म्हणजे हर्षद आतकरी. या फुलाला सुगंध मातीचं या सिरियलमधून आपल्याला हे पाहायला मिळाले होते. असे हर्षद अतकरी जे आहेत ते सुद्धा Bigg Boss Marathi season 5च्या घरामध्ये दिसू शकतात. तर मित्रांनो, एकूण मी ही 15 नावं सांगितलेली आहेत. त्यामध्ये पुरुष मंडळी 7 आहेत आणि महिला मंडळ ज्या 8 आहेत. हे जर का कंटेस्टंट बिग बॉसच्या घरात आले तर खूप पाहायला मजा येईल. आणि हे सर्व जे आहेत ते अपेक्षित सदस्य आहेत. यामधील कोणी येऊ शकतं तर कोणी येऊ शकत नाही. मित्रांनो, माझी ही अपेक्षित 15 सदस्यांची लिस्ट होती. तुम्हाला काय वाटते की नक्की कोणते सदस्य बिग बॉसच्या घरात यावेत आणि कोणते सदस्य बिग बॉसच्या घरात नाही यावेत? प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.